जगातील अनेक आघाडीच्या शहरांची उभारणी व प्रगतीमध्ये रिअल इस्टेट व इन्फ्रास्ट्रक्चर उद्योगाचा मोठा हात आहे. विकसित भारताचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी देखील देशातील विविध शहरात कार्यरत क्रेडाईच्या सभासदांनी आपले योगदान द्यावे, असे प्रतिपादन राष्ट्रीय क्रेडाईचे अध्यक्ष बोमन इराणी यांनी केले. 20 ते 25 डिसेंबर दरम्यान क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे शेल्टर या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर महाराष्ट्र राज्याच्या नगररचना विभागाच्या संचालक प्रतिभा भदाणे, शिवसेना उपनेते अजय बोरुस्ते, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कुणाल पाटील, शेल्टर 2024 चे समन्वयक गौरव ठक्कर, शेल्टर 2024 चे मार्गदर्शक दीपक बागड, क्रेडाई नाशिक मेट्रोचे माजी अध्यक्ष जितूभाई ठक्कर, अविनाश शिरोडे, विजय संकलेचा, सुरेश अण्णा पाटील, सुनील बायभंग, किरण चव्हाण, उमेश वानखेडे, रवी महाजन हे मान्यवर उपस्थित होते.
आएगा। हमने बहुत पहले एक नारा लगाया था, क्रेडाई है तो भरोसा है। मेरा ये मानना है कि क्रेडाई के जितने डेवलपर्स हैं, पर्टिकुलरली नाशिक, जीतू भाई, I am so happy, आप लोगों ने जो एक ओवरऑल जिस तरह से सबको साथ में लेके क्लीन सिटी हो, QCI हो, मैंने एक स्टॉल यहाँ पे देखी, वहाँ पे RRR, reduce, reuse, recycle. तो when I was appointed as President CREDAI in April 22, तो I remember, sorry, April 23, I remember कि I received a letter from our Honorable Prime Minister, जिसमें उन्होंने कहा, so can you imagine, the Honorable Prime Minister wrote to the President, incoming President of CREDAI, because real estate is such an important factor. And I will just give you some numbers right now. So in that letter he wrote कि आप जो काम कर रहे हो वो एक काफी ह्यूमन सर्विस है, it's a very good thing you are doing, क्योंकि घर चार दीवार और एक छत नहीं होता। घर वो होता है जहां पे लोगों के सपने साकार होते हैं, सही होते हैं, जहां पे मेमोरीज बनती है, जहां पे लोग आगे बढ़ते हैं लाइफ में। तो हम जो काम करते हैं, आप, मैं, सारे डेवलपर्स, इसका एक बहुत ही इम्पोर्टेंट आउटकम ये है कि हम लोगों की जिंदगी बनाते हैं। लोगों को आप रोटी दो तो एक दिन के लिए उनको खुश करते हो, आप उन्हें कपड़े दो तो शायद एक हफ्ते तक खुश करते हो। मेरा ये मानना है, आप किसी को अच्छा घर दे दो तो उसकी पूरी जिंदगी वहां से संवर जाती है। और इसीलिए मैं सारे डेवलपर्स को कहूंगा, this is a big round of applause for each and every one of you. आप लोग जो काम कर रहे हो उसे और अच्छा बनाओ। मैं ऑटोमोबाइल इंडस्ट्री का काफी, उसके पहले मैं जस्ट बता दूं, we had come up with this acronym growth, आपको याद होगा तो मैंने तब भी कहा था ग्रीन कंस्ट्रक्शन की तरफ बहुत ध्यान दो। ग्रोथ में जी जो होता है वो ग्रीन कंस्ट्रक्शन का होता है। And even the Prime Minister has written sustainable development is very important.
Wrong or right, I don't know, पण आता बोलायला गेलंच आहे तर मग कशाला मी चान्स सोडेल. <laughs> मला असं वाटतं की प्रत्येक शहराचं एक कॅरेक्टर असतं, त्या कॅरेक्टरला धरूनच त्याची ग्रोथ होणं अपेक्षित आहे. शासन लेवलवर जर विचार केला तर आपल्या शहराचे जे कॅरेक्टर आहे त्या कॅरेक्टर विचारात ठेवूनच आपण डिमांड्स पण ठेवले आणि त्याप्रमाणे जर डेव्हलपमेंट केलं तर काहीतरी आपली आयडेंटिटी राहते प्रत्येक शहराची. आपल्या शहराचं क्लायमेट आपली आयडेंटिटी आहे, क्लायमेट चांगलं आहे, कुंभमेळा आहे आणि आपलं वेदर म्हणजे सगळ्या गोष्टी इतक्या चांगल्या, पाण्याची एवढी मुबलक अवेलेबिलिटी आहे. मेन आपल्याकडे हा त्र्यंबक आणि हा जो कॉरिडॉर आहे तो इतका सुंदर आहे पर्यटनासाठी की आपण त्याची TRP घ्यायलाच पाहिजे. आणि तिथे मॅक्सिमम म्हणजे not only for नाशिक शहर, मी पूर्ण याचा विचार करून बोलतीये की ती जी आपल्याला जी होमोजिनियस डेव्हलपमेंट पाहिजे सगळ्या गोष्टींची, त्याचा विचार करून सगळ्यांनी जर तसं पेसिंग ठेवलं आणि तसं डेव्हलपमेंटचा ट्रेंड ठेवला तर ते खूप चांगलं होईल आणि आपली आयडेंटिटी खूप चांगली होईल. आता तुम्ही पाहताच आहेत की लोणावळ्याला एवढा प्रॉब्लेम होतो, हायवेला एवढा एवढा ट्रॅफिक जाम होतं, तिथे लोक लोणावळ्याला जातात आणि नाशिक इतकं ब्युटिफुल आहे, तर आपण त्याचं मार्केटिंग करून आपण नाशिकला म्हणजे मला असं वाटतं की नेक्स्ट डेस्टिनेशन ठेवायला पाहिजे.
ऑफ क्रेडाई नाशिक मेट्रो हा राहिलेला आहे. याच्या 11th एडिशनची जबाबदारी ही मला दिली, याबद्दल खूप खूप धन्यवाद. अँड I hope की आम्ही ही जबाबदारी पार करायला यशस्वी झालो असेल with the help of my team. Bamanbhai, Ajayji, a very warm welcome and thank you very much to have accepted our invitation and come here. मित्रांनो, बमनभाई travel all the way from Hyderabad to Goa and Goa to Nashik. त्यांनी फ्लाईट घेऊन आले आणि अख्खा इकडनं परत मुंबईलाही त्यांना जायचं आहे. बमनभाईबद्दल मी पहिले एक दोन शब्द सांगेल. Bamanbhai has been and has been a lot of inspiration to a lot of people, but for me personally, he is a great mentor and a guide. I'll share a small example. I was looking to expand or to Mumbai. आम्ही मुंबईला प्रोजेक्ट्स बघत होतो आणि ठक्कर्स आपण नाशिकला ज्या ठिकाणी काम करतोय, एवढे सेकंड थर्ड जनरेशन आम्ही काम करतोय, सो एव्हरीबडी नोज, आपलं ब्रँड असतं, आपण इथे काम केलेलं असतं, people know you. जेव्हा मुंबईला जातो, नवीन मार्केटमध्ये जातो, कोणी ओळखत नाही. बमनभाईंनी मला सांगितलं, त्यांच्याच एका मित्र जो ब्रोकर होतो त्याच्या मार्फत एका प्लॉटचा डील झाला. बमनभाई कॉल्ड मी, त्यांचा लेटर हेड घेऊन माझ्यासोबत मिटिंगला आले आणि मला म्हटले, "Let's go to the meeting, let's find a first project to you."
आपण सगळ्यांनी फॉलो केला पाहिजे, नाहीतर मग शहराचा कुठेतरी आडवा तिडवा विकास होत जातो. आज आपण बघितलंय पुण्याची काय परिस्थिती झाली.
म्हणजे पुण्यात गेल्यानंतर नकोच वाटायला लागलं, जे पुणं पूर्वी हवं हवंसं वाटायचं. पण मला असं वाटतं की ह्या नाशिकची जी डेव्हलपमेंट आहे ती एका दिशेनं व्हायला हवी. तिच्यामध्ये खऱ्या अर्थानं प्लॅनिंग करण्याचा जो खऱ्या अर्थानं हक्क आहे तो तुमचा आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेल की पुनश्च एकदा आपण जशी एक बैठक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर घेतली होती, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे आणि अजितदादा पण आहेत आणि या शहराला आता तीन तीन मंत्री आपल्याला मिळालेले आहेत. आदरणीय दादा भुसे आहेत, झिरवाळ साहेब आहेत, माणिकराव कोकाटे साहेब आहेत. त्यामुळे यांचा उपयोग आपल्याला आपल्या शहरासाठी कसा करून घेता येईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. मला एक कार्यक्रमाला जायचं आहे, मी केवळ आपल्यासाठी थांबलो होतो. ओमनभाई, आपलं या ठिकाणी नाशिककरांच्या वतीनं स्वागत. खरं तर हा एक ब्रँड आहे ओमन इराणी. आपल्याला माहिती आहे भारतात दोन ओमन इराणी आहेत. <laughs> आपल्याकडे एक ब्रँड इथं बसलेला आहे. आपणही या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि खास करून बमनभाई, when he took charge, he give us a one target about sustainability and the green initiative which he enhanced to all our fellow developers. And for that, we would like to, as a CREDAI Nashik president, I would like to commit Baman Bhai that Nashik is the most sustainable city, most green city. Every citizen is working towards green, clean and sustainable development of the Nashik. So whether it is our developer members, whether my Nasikkar fellow, whether they are all stalwarts, bureaucrats, politicians, every think tank in the entire Nashik thinks of the Nashik, sustain the Nashik's beauty and march towards the sustainable development of the entire Nashik city. And again, as you saw the many projects, all are IGBC certified. Then we have again platinum or gold certified IGBC projects. They are coming up in the city. Some of the projects already took some initiative or incentive from the corporation in house tax, in the FSI incentives. So that's how this entire city development is coming up. So
प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भांताब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहिरे, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशिंत अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शाह, सतीश मोरे, किरण शाह, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, ऋषाली महाजन, सोनाली बागड यांनी विशेष सहकार्य केले. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.